12 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची एक धक्कादायक घटना बाभुळगाव शहरात घडली आहे. बाभुळगाव पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेवर ही घटना घडली आहे. आरोपी नराधमानाचे नाव बबन दत्तू खंडारे, वय 55 असून राहणार नेहरूनगर बाभुळगाव असे नराधमान आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी बाभुळगाव पोलिसांनी संबंधित आरोपी बबन खंडारे या नराधमानावर गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. बाभुळगाव पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार 12 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही घरात एकटी असताना तेव्हा नराधमान आरोपी बबन खंडारे हा अल्पवयीन मुलीच्या घरात जाऊन अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. लहान बालिकेने आरडाओरडा केल्याने आरोपी बबन खंडारे हिने पीडित मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तेथून पळ काढला. आई वडील घरी आल्यानंतर मुलीने आपल्यावर झालेली आपबीती आपल्या आईला सांगितली. तेव्हा आईने 4 सप्टेंबरला बाभुळगाव पोलीस स्टेशन गाठून आरोपी बबन दत्तू खंडारे याच्या विरुद्ध तक्रार दिली. आईच्या दिलेल्या तक्रारीवरून आरोपी बबन खंडारे याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता तसेच लैंगिक अत्याचारापासून बालकाचे संरक्षण कायद्याअंतर्गत पॉक्सोची कलम 333, 64, 65 1, 351, 3, 4, 8, 12 आणि 10 अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी आणि पीडित बालिकेचा फॉरेन्सिक लॅबद्वारे मेडिकल करण्यात आलेला आहे. सध्या मेडिकलची रिपोर्ट आल्यानंतर गुन्ह्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. बाभुळगाव शहरात सध्या 12 वर्षीय लहान बालिकेवर झालेल्या या घटनेमुळे बाभुळगाव शहरात आरोपी बबन खंडारे याच्यावर रोष व्यक्त केला जात आहे. लहान बालिकेवरही असे नराधमान वाईट नजर टाकत असल्याने अशा गुन्हास्पद कृत्य करणाऱ्यांच्या मनात कायद्याची भीती राहिली नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या नराधमानांना कायद्याची भीती नसल्यामुळे ते असं राक्षसी कृत्य करण्यास धजवत आहेत, असं संतप्त नागरिकांचं म्हणणं आहे. अशा बबनसारख्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी बाभुळगावकर करीत आहे. सध्या आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास बाभुळगाव पोलीस करीत आहेत.